बारमध्ये तोडफोड करत बार मालकावर जीवघेणा हल्ला करून ड्रॉवरमधील रोख रक्कम लंपास करणाऱ्या टोळीला प्रतापनगर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात तब्बल 10 आरोपींना अटक करण्यात आली असून ज्यामध्ये एक कुख्यात गुन्हेगारांचाही समावेश असल्याची माहिती pratapnagarpolice ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज बोंडसे यांनी दिली आहे. नेमकं काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
17 डिसेंबरच्या दुपारच्या सुमारास प्रतापनगर परिसरातील एका बारमध्ये 10 जणांच्या टोळीने घुसखोरी करत मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. या आरोपींनी बारमधील साहित्याचे नुकसान करत बार मालकावर हल्ला केला, तसेच बारच्या ड्रॉवरमधील रोख रक्कम चोरून नेल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेनंतर प्रतापनगर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. अवघ्या काही तासात पोलिसांनी या गुन्ह्यातील 10 आरोपींना अटक केली. या प्रकरणात एका सराईत व कुख्यात गुन्हेगाराचा समावेश असल्याचेही तपासात उघड झाले. आरोपींविरोधात विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज बोंडसे यांनी दिली आहे.
ते 11:30 वाजता काही अज्ञात अनोळखी इसमांनी उर्वशी बार मंगलमूर्ती चौक येथे हमला केला होता शस्त्रासहित. त्यापैकी मारी नावाच्या इसमाचं नाव त्यात माहिती पडलं होतं आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आम्ही त्यातील जे नावं आहेत ते निष्पन्न केली. त्यामध्ये बारमध्ये उशिरा बसण्यासाठी त्यांनी आग्रह धरला होता आरोपींनी, तर बार मालकांनी त्यांना मनाई केल्याने त्यांनी हा सशस्त्र हल्ला केलेला होता. त्यात त्यांनी सशस्त्र हल्ला करून बारच्या गल्ल्यातील 26,000 लुटून नेले होते आणि एक ऍपल कंपनीचा मोबाईल लुटून नेलेला होता. त्यानंतर मारी नावाच्या इसमाचा आम्ही शोध लावून 24 तासात 3 आरोपी अटक केले. त्यानंतर प्रत्येक 10 तासानंतर बाकीचे असे 10 आरोपी आम्ही अटक केलेले आहे. त्यात चोरीस गेलेला मुद्देमाल, मोबाईल आणि काही रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. तसे त्यांच्याकडे त्यांनी वापरलेले वाहने ते पण आम्ही जप्त केलेले आहेत. असा 1,81,200 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि 10 आरोपीस अटक करण्यात आली आहे. ते PCR मध्ये ते आहेत. सध्याची कामगिरी जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचनेनुसार माननीय पोलीस उपायुक्त साहेब रेड्डी सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब MIDC विभाग गुरव सर यांनी व राणा प्रताप नगर पोलीस स्टेशनच्या DV पथकाने तसेच API तांबे यांनी केली. पकडलेला जो आरोपी आहे त्यापैकी जो मुख्य आरोपी आहे त्याला मारी असे म्हणतात. त्याचं नाव आहे अनिकेत शेंद्रे आणि याच्यावर गुन्हे आहेत जुने, तसेच त्याचे काही साथीदार आहेत त्यांच्यावर सुद्धा जुने गुन्हे आहेत.
बारमध्ये घडलेल्या या गंभीर घटनेनंतर प्रतापनगर पोलिसांनी जलद आणि प्रभावी कारवाई करत आरोपींना अटक केली आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे यामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे.